जय शिवराय मित्र हो, मी ऋषभ संदीप तोडणकर. ओ मंग्या का जेवलाव काय? चालू दे चालू दे. आपल्या सर्वांचं आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष सहर्ष स्वागत करतो. या अगोदरच्या ब्लॉगमध्ये आपण प्रणील तोडणकर यांचं लग्न पाहिलेलं आहे आणि त्यानंतर आज आज आम्ही जातो आहे ते म्हणजे halad kadhani आहे त्याच्या सासरवाडी. तर सासरवाडी जातो आहे, तर बघूया कशा प्रकारे ह्या गमती जमती या ब्लॉगमध्ये होणार आहेत. चप्पल वगैरे लपवत आहेत काय तिकडची लोकं भावजाचे, ते बघूया. सो आणि त्याचप्रमाणे मस्तपैकी पोटभर जेवून दुपारपर्यंत घरी यायचं आणि इकडे आल्यानंतर मस्तपैकी ढेंगा वर करून झोपायचा. सो असं आजचं ह्यो दिवस असणार आहे. तर चला माझ्याबरोबर पण तुम्ही ह्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. ए खय गेलो होतो आंबोळगडात? दोन गाड्या आमच्या तयार झालेल्या आहेत तिकडे. चला आमचे नवरदेव आलेले आहेत. काय सकाळपासून जेवलेलं दिसत नाही आहे. सासरवाडी जेवायचं आहे ना डायरेक्ट. <laughs> होय, टोकणे भरपूर आहेत, मेवणी वगैरे आहेत काय बाबा?
मी जाऊ.
जाऊन बघू लागत, जाऊन बघू लागत.
हा काय जायचं सिद्धू आता आपल्या
कोळंब्यात ह्याची नवीन सासरवाडी कोळंबे,
नवीन सासरवाडी म्हणजे?
अरे उठ ना.
त्याची जुनी सासरवाडी शिळात ना.
अच्छा, म्हणजे मूळ घर तिकडे शीळमध्ये.
रडलायस.
<laughs> काय काय चिरडलाय, काय चिरडलाय तुझा?
बरं पाठी आहे.
हे बघा आमच्या गाडीत कोण कोण आहे दाखवतो. हे बघा एवढे सर्व नवरदेवाची बहीण पण आहेत.
एक दोन तीन चार.
ऋषू, ऋषू किती दिवस आहेस?
मी पण जाऊ. मी जाऊ. उद्या.
उद्या निघणार?
येस.
Okay okay. मित्र हो, आता आहेत ना आपण फिनोलेक्स जवळील त्या ठिकाणी श्री वडपिंपळ महापुरुष देवस्थान गोळप गारडीवाडी, तर या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आता दादा आणि वहिनी इथे इथून पहिल्यांदाच जात आहेत. सो इथे आता नारळ देत आहेत. सो कोकणातल्या ह्या प्रथा आहेत ज्या ठिकाणी आपण हां प्रथम जातो, पहिल्यांदा जातो ज्या ठिकाणाहून, तर नवीन नवरा आणि नवरीने त्या ठिकाणी नारळ द्यायचा असतो. सो मित्र या ठिकाणी आता नाही चांगली भेटतं मोबाईलला पण, पण मी मोबाईल यूज नाही करत. तर मित्र पोचलो आम्ही कोळंब्यात, कलंबाच्या वनात. कोळंबे कोंबे ळ काढलो की झालं.
सेमच आहे कोंबे.
कोळंबे आणि कोंबे, पण त्या कोंभे आहे आणि हा कोंबे आहे.
तुला असं कोंब्यांची सवय झालेली.
हा कोंबे आहेत ना, माझी पाठ नाही सोडत.
मुलींचं असेल लक्ष.
होय. ए पॉकेट भरून ठेवलायस काय? ठेवलायस पॉकेट भरून? जायचे नाही पण तरी पण मी सलमान खान सारखे लपवणार इकडे शूज, म्हणजे असे हे करून ठेवणार, जपून ठेवणार मी.
बस नाही
आणि मग कोण तिकडे मा
सलमान खान ना यो.
शाहरुख खान,
सलमान खान रे, अरे हम आपके है कौन मध्ये, हम आपके है कौन मूवी मध्ये सलमान खान आहे.
सैफ अली खान, सलमान खानच.
हा सलमान खान.
आणि मग माधुरी दीक्षित सारखी कोण तुझी मेवणी असत तर मी पटवणार.
बाय करो काय हो करो घेऊन आयोच.
नाही मी घेणार आहे. सलमान खान कोण आहे? हा मी.
ए मी काय केलेलं सांग, तीन पाकिटे भरलेलं आहे, एका शून्य, एका नाही ना, एकाच पाचशे, एकाच हजार, एवढा ह्याच्यातलं काय तर शून्य झालं.
काय? हा हा मग हा मग <laughs> मग दिलं काय? घेतले नाही असाच.
हजार दिलंय.
हो.
काय सर ऐकणार ती एवढी
<laughs> फलटण केवढी आहे ती.
गाडीत नाही शर्टात टाक तुझ्या आतमध्ये.
अजून नाही काढले ना
पट्टी पट्टी इकडे इकडे.
पहिले इकडे का
कळूक कळूक नाही पाहिजे त्यांका कोणाक.
ते बायको.
हे बघा, हे शूज आहेत आमचे नवरदेवाचे.
चल वहिनी.
या ठिकाणी आता आमची मंडळी बघा सर्व स्थानापन्न झालेली आहे. हाय, तू इकडेच आहेस वाटतं, काल आलीस तू इथे? होय, आज आले.
नाही, आज आले.
आम्हीच आहेत ना नवऱ्याचे चप्पल लपवून ठेवलं.
फिरू वाट्या की
हे बघा मित्रो, हे नाव काय तुझं?
इकडे इकडे
इकडे इकडे नाव काय तुझं?
दिशान.
रिशान
ए
दिशान.
दिशांत. काय करताय, काय करू आलास?
हा.
होय.
ए ए दादा दिशांत
हे हवं सिद्धूकडे डील आहे.
नक्की देशील ना?
पाचची मागणी करा, पाचची मागणी करा.
नक्की देणार ना? हे जा, जा घेऊन. पायात घालणे जा,
हा इथेच आहेत.
जा पायात घालणे जा.
हा हा.
पाचची मागणी साले फसाव नको,
हे बघ एवढे माग,
पायात घालून जा साल्या, देऊ नको जा.
हे एवढे मागे
अरे
ते बरोबर बरोबर बरोबर. दोन हजार मागायचे, हजार त्यांचे, हजार आमचे.
ठाक काय
ए आता जा, हातात घेऊन साले.
असे भाव नाही मिळू पाहिजे कोणाक. आणि अशा प्रकारे मित्रो शूज लपवलेले आहेत आणि शूज लपवून आम्हीच मदत केला. गेले ते बघा, ते बघा हळद काढणी सुरू आहे आता.
ए, तुला नको रे.
हे बघा मित्रो, हळद जेव्हा आपण लावतो ना तेव्हा अशी खालून वरती लावतो, हां, आणि उतरवतो ना तेव्हा वरून खालून गालाला लावून नंतर हाताला नंतर पायाला, अशा प्रकारे.
हा, आता उतरवायची आहे. ते गाळा लावून खाली.
इकडे इकडे ए तुमका काय वाटता आम्ही तुमका त्याचे खरे चप्पल दिला आहेत म्हणजे?
खूप घेतला बा.
होय, त्याची चप्पल दिला असं वाटतं तुमका? गंडवलं तुमका कळत नंतर. <laughs> चप्पल कोणचे आहेत ते?
ए खरीद दिला बाय.
ए नाही रे,
नाही तर बघ अजून दोन आहेत पैसे घेऊन जावा. ओके ना?
नंतर नंतर काय.
ए मग सा नाही ए इकडं दीड वाडा सहा हजार.
हे बघ त्याचे त्याचे जे चप्पल आहेत ना ते आम्ही गाडीतच ठेवला आहे, लॉक करून आला आहे गाडी. <laughs> आता
नाही जे ज्याचे शूज आहेत तो दे पैसे.
देत पैसे वेद वेद तुका पैसे देऊ लागणार आहे.
दे.
बिचाऱ्यांचा मूड ऑफ झाला आता. <laughs> गंडवलं तुमका आम्ही. अरे तुझे चप्पल लपवलं नाही
अरे आणलं कसं एवढं सगळ्यांका?
अरे काय सांग, राखणे राहिला तो मध्ये ठेव.
बघ, ह्या दोघांनी लपवलं नाही आहेत.
अरे पण
एक गेम प्लॅनिंग प्लॅनिंग केलं की काय म्हणून
नाही पण त्यांका वाटतंय की तुझे चप्पल लपवलेले, त्यांका माहिती नाही.
आहे ना? मग ठीक आहे.
<laughs>
Okay okay.
चला तर जेव केव्हा आता मस्तपैकी.
जेव आता.
कालची झोप आहेत ना अजून उडत नाही डोळ्यावरनं. अजून एक दे ना भाऊ जिलेबी,
आमच्या बरोबर मला पण एकदा.
एकच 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 दे. मित्र ते बघा, ती अजून लहान मुलं आहेत ना ती सुद्धा चप्पल लपवायला येत आहेत, पण त्यांना माहिती नाही आहेत चप्पल आहेत ना आधीच लपवलेले, म्हणजे शूज आधीच लपवलेले आहेत. जा जा, हा ते हा ते जा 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 जा, हे लपवून ठेव, लपवून ठेव, आतमध्ये लपवून ठेव.
चिटिंग करताय.
पाच हजार माग सांगतोय,
मी ना
पाच हजार माग. हा काय
मी नाही मागणार.
नाव काय तुझं?
सिद्धी.
तुझं आणि तुझं रे?
तीर्था. वेद.
वेद.
तुझ्या सगळे आमदार फुटले.
<laughs>
कुठलेच ना शिलेदार सगळे माहिती आहे.
अरे नाही, अरे पण आता आहेत ना आपले, तुझे चप्पल गाडीत आहेत ना, आता हे काय करणार
गाडीत आहेत. हा
माझी पण नेले नाही.
तुका पण आता ह्या गावातली बघूया मग पोरगी ह्याची तरी.
आता काय नाहीत ना पैसे पैसे द्या आता, पैसे द्या.
ना आम्ही ते जुने आणला होता चप्पल.
राहून द्या, आम्हाला आम्हाला नाही पैसे तर तुझ्यातच तुम्ही. आम्ही काय हा आम्ही पैसे घेतल्याशिवाय तुम्हाला बूट देणार नाही.
नाही पण ज्यांनी लपवल्या नाही त्यांची काय मागणी काय आहे?
हे मागणी काय आहे तुमची? बोला. चार हजार.
चार हजार.
हो, काहीतरी तोड करा. चार हजार मागणी तोड करा. दोन हजार दोन हजार हा पन्नास टक्के डिस्काउंट दिला नाही बघा बघ.
अरे पन्नास टक्के डिस्काउंट, पन्नास टक्के डिस्काउंट.
दोन हजारात नवीन येतील.
मग कमी करू दे ना थोडे. आणि
ओय.
एक हजार बाबरा हजार
अरे
एक हा
दोन हजार फिक्स ना, फिक्स दोन हजार.
नाही आता एक हजार बरोबर बोलले.
एक हजार बरोबर.
आता आलो शेवटचा शब्द.
चला एक हजार आले आता. आता तुझं काय तुझं होऊन जाईल डिस्काउंट होईल चल, पाचशे पाचशेचा डिस्काउंट होईल.
हे पाचशे पाचशे येतील मध्ये.
चल हा दोघांचे पाचशे पाचशे रुपये होतील. चल
लोड नेले.
दोन जोड
ए त्यांनी पण नेले नाही आहेत
त्यांनी पण दिले आजू आजूकडनं घेतील.
नाही तुझा काय हा ते कोणते नाही.
सगळे ती
अरे तुम्ही कोणते नेलात?
हो ते दिले काय हो.
हा हजार रुपये आम्हाला भेटणारच आहेत, काय त्याचा काय प्रश्न होत नाही.
कोणी?
आणि ते पण गेले राहून दे चल.
आता ह्याचे किती रुपये?
अरे नावा काय सांगताय, कोणी सांगितलं त्यांचं पण देईल.
ह्याने ह्याने फ्री मध्ये दिले.
हा हे कोणतं?
हीच गेले पैसे सांगत नाही बा.
नाही
ए ए, नुसते बूट द्यायचे नसतं ते घालायचे असतं त्याने.
असं आहे काय?
हा का हा घे चल चल.
हा मग
आता डायरेक्ट घालून गेले तर
हा आता काय देणार तो?
नाही ते बसले नवऱ्याचे
हे पाकिट घेऊ नका, पाकिटात शंभर पण असतील. हा असा कसा आहे, असा काय करू नका तुम्ही दोघांनी, आता फुकट
काय बघून घ्या, बघून घ्या.
हा पैसेच पाहिजेत.
पाकिटात शंभर पण असतील पैसे जा. होय
ते ह्यांच्या
हा हा, ठीक आहे, ह्याच्यात जास्त होते.
होय म्हणायचे होय.
बरं बसलेत तुम्ही.
राहून दे. काय
नवरीच्या नाही चप्पल लपवत.
तरी पण चालतात आता.
मुलीने काय करायचं नवरी दे या बाकी टँका द्या.
हाय हो भावजा,
थांब थांब ते कधी जावा जावा सगळे जावा.
त्याच्या हातात आमच्या नाही, तूच दे त्याच्या हातात.
भावजा तुमचा दिलदार आहे.
फसला जरा.
अरे रडतंय कशा? हे बघ, ह्या बघ, ह्या बघ.
या
आता फ्री फ्री घेऊन जाऊ म्हणतात. चौक तुमचे पैसे पण नको.
अरे मी सांगितलं तो, ए मी सांगितलं तुमका अर्ध हिस्सो माझो आहे.
हा पार्टी करा.
चल
चला चल या संध्याकाळी या.
चला हो, चल भाऊ चल चल.
काका संध्याकाळी यावा तिकडे. हा
सो अशा प्रकारे आमची हळद काढणी झालेली आहे. जेवण वगैरे मस्तपैकी तृप्त होऊन आम्ही निघालो घराशी. हजार रुपयामध्ये मांडवली झालेली आहे. <laughs> ॲक्च्युली पॉकेटमध्ये माझ्या मते जास्त होते वाटतं, विचारूया आपण. दादा पॉकेटमध्ये किती होते? पॉकेटमध्ये किती होते?
पॉकेटमध्ये दोन हजार होते.
<laughs>
पॉकेटमध्ये दोन हजार होते.
चला येता, जेवण मस्त होता. <laughs> माझं प्रॉब्लेम झालो, मी म्हटलं हम आपके है कौन मधल्या सलमान खान सारखी लपवीन चप्पल वगैरे, माधुरी दीक्षित सारखी कोणतरी मेवणी असतात दादाची.
हो, वडे मस्त होते. काय
<laughs> लपडा झाला सगळा. म्हणून मी हे नाही केलं, डिफेन्स नाही केलं आमच्याकडनं. <laughs> घेऊन जावा तुम्ही बूट.
बघितलं, असं झालं.
चला आज काय मग चायनीज पार्टी? होय होय. <laughs> चला चला काका. तर मित्र हो, आजचा ह्यो ब्लॉग कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखादा सुंदर व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय. टाटा.